नमस्कार my YouTube family, beautiful and handsome माझ्या भावांनो बहिणींनो, स्वागत आहे तुमचं शीतलच्या एका भन्नाट रेसिपीमध्ये. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी लय स्पेशल बिलकुल व्हिडिओ घेऊन आली, ते म्हणजे बिर्याणी कशी बनवायची. तर हो मित्रांनो, बिर्याणी कशी बनवायची, कारण कधी कधी बिर्याणी बनवताना जो भात असते तो आपला एकदम गारा होऊन जाते, सुटसुटीत भात होत नाही. तर त्यासाठी काय काय टिप्स करावं लागतात, काय काय नाही, पूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी सांगतो. प्लीज व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, लय फायद्याचा व्हिडिओ आहे, है की नाही. तर चला मित्रांनो, काय काय आपण घेतलं याच्यासाठी, किती किती मसाले घेतले, किती कांदे लसूण घेतले, चला आता सांगतो मी. तर मित्रांनो, हे पहा, मी घेतले 4 कांदे, ते असे म्हणजे असे लंबे उभे कट केले आहे ना, उभे कट करून घेतले कांदे. बिर्याणीसाठी काही बी असे कांदा, असा कांदा कापला पाहिजे आपल्याला, है ना. आणि 3 टमाटर घेतले मस्त, 4-5 मिरच्या कट करून घेतल्या आणि लसूण अद्रक आहे ना ते मस्त कुटून घेतलं खलबत्त्यात बारीक, आणि 2-3 डांगा मस्त कढीपत्त्याच्या पानाच्या घेतल्या हिरव्या हिरव्या गार. कांदा आपल्याला कधी बी असाच कापून घ्यायचा आहे, एकदम लंबा लंबा आहे ना. बिर्याणीसाठी तसाच कांदा कापा लागते, तेव्हा एक नंबर टेस्ट येते. तर चला आता आपण रेसिपी स्टार्ट करू, है ना. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला मित्रांनो, आता करतो गॅस ऑन. गॅस केला ऑन. आता ठेवू मस्त गंज मोठा, याच्यामध्येच आपल्याला बिर्याणी बनवायची आहे. गंज चांगला तपून घेतला आपला, तर त्याच्यात टाकलं मी अर्धा वाटी तेल टाकलं आहे ना, कारण बिर्याणीसाठी तेल जास्तच टाका लागत असते. तेल जास्त टाकून घ्यायचं, तुम्ही तुमच्या हिशोबानुसार टाकू शकता, है ना. तर हे 2 चम्मच मी जिरं टाकलं, तुम्ही 1 चम्मच बी टाकू शकता तुमच्या हिशोबानुसार. आणि हे 2 चम्मच मोहरी, हे बी मस्त आपल्याला होऊ द्यायची आहे. जिरं होऊ द्यायचं आहे व्यवस्थित, मोहरी बी आपल्याला व्यवस्थित होऊ द्यायची आहे. आणि हे गरम मसाले, खडे मसाले याच्यात टाकून द्यायचे आहेत आपल्याला तेलातच. हे टाकून दिले, जे कढीपत्त्याचे पानं होते ते आपल्याला टाकून द्यायचे आहेत याच्यात काढून. कढीपत्त्याचे पानं व्यवस्थित होऊ द्यायचे. व्यवस्थित कढीपत्त्याचे पानं झाल्यानंतर आपल्याला याच्यात टाकायचा आहे कांदा. तर बघू शकता मित्रांनो, कांदा टाकायचा आपल्याला. थोडासा काहीतरी कांदा मी ठेवून दिला, तो नंतर फ्राय करायसाठी आहे ना. तर आता आपला कांदा जोपर्यंत वेगळा होत नाही तोपर्यंत आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायला लागते. कांदा व्यवस्थित भाजला गेला पाहिजे तेलातनी, आहे ना, मस्त व्यवस्थित फ्राय झाला पाहिजे, तरच आपली रेसिपी एक नंबर भन्नाट होते बिलकुल. तर हे बघू शकता पा, कांदा आपला कसा मस्त सुटसुटीत वेगळा झाला आहे की नाही. तर असा कांदा कापायला लागते आपल्याला बिर्याणीसाठी.
तर बघू शकता, कांदा व्यवस्थित होऊ द्यायचा, मस्त तेलातनी फ्राय करायचा. आता टाकायची अद्रक लसूणची पेस्ट, है ना. लसूणचा तुकडा मी जास्त घेतला होता आणि एक गाठा लसूण घेतला होता मोठा. हे आपल्याला व्यवस्थित होऊ द्यायचं आहे. चांगलं कुटून घेतलं होतं खलबत्त्यातनी. आता मिरच्या टाकू आपण, 4-5 मिरच्या घेतल्या होत्या, ते मिरच्या फ्राय करू. तर व्यवस्थित आपल्याला कांदा, अद्रक, लसूण सगळं मिरची वगैरे व्यवस्थित आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे तेलातनी. तर मित्रांनो, व्यवस्थित आपल्याला कांदा, लसूण, मिरची सगळं व्यवस्थित होऊ द्यायचं आहे. तर मित्रांनो, आता टाकू आपण याच्यात टोमॅटो. टोमॅटो व्यवस्थित होऊ द्यायचे आहेत. तर मीडियम साईजचे टोमॅटो कापून घेतले आणि जास्त होऊ नाही द्या लागत टोमॅटो आपल्याला, थोडेसे अर्धवट कच्चेच राहू द्या लागते, है ना, कारण ते बाकी जे राहिले सुहिले ते बिर्याणीमध्ये होऊन जातात. त्याच्यासाठी याच्यातच टाईम वेस्ट करत बसा नाही लागत आहे ना, अर्धवट कच्चे ठेवून द्यायचे बस, काही टेन्शन नाही. तर आता थोडंसं नमक टाकायचं, ताकी जो बी आपले मसाले जे बी आहेत समजा अद्रक, लसूण, कांदा, तर ते व्यवस्थित होऊन जातात. तर चला आता टाकू आपण मसाले. तर हे बघू शकता, 1 चमच हळद घेतली, 2 चमच मिरची पावडर घेतली आणि 2 चमच घेतला चिकन मसाला, बिर्याणी मसाला. तर आता आपण या मसाल्यातनी टाकून देऊ आणि व्यवस्थित फिरून घेऊ, ताकी आपले मसाले हे लागले नाही पाहिजे, है ना. मसाले फिरवत बसा लागते, नाहीतर एकदा लागले ना तर बस वाट लागली मग आपल्या बिर्याणीची. तर व्यवस्थित आपल्याला मसाले फिरून घ्यायला लागतात टाकल्याबरोबर. तर बघू शकता, याच्यात टाकून देऊ आता आपण चिकन. ardha kg chicken होतं हे आणि ardha kg आपल्याला तांदूळ घ्यावं लागतात, आहे की नाही. तर याच्यात जे सूप होतं ते बी टाकून दिलं चिकनचं. थोडंसं शिजू देऊ आपण याले. आणि आता मी पाणी टाकलं, म्हणजे 4 ग्लास हे पाणी मी टाकून दिलं याच्यात, आहे ना, उकडीसाठी, चावल शिजायसाठी 4 ग्लास हे पाणी टाकून दिलं. पण तरी बी मला अंदाजानुसार थोडंसं पाणी कमी वाटत आहे बरं, पण मी म्हटलं जाऊ द्या आता थोडंसं चावल होऊ देऊ. तर हे ardha kg चावल घेतले, MPचे चावल होते, वावरातले चावल आहेत हे, एक नंबर भात होते याचा, माहीत आहे. तिकडून आली होती तर मी तिकडूनच विकत आणले इकडे भोपालवरून हैदराबादसाठी. तर चला आता झाकण उकडून उकळी आली. तर कधी बी आपले चावल आपण बिर्याणी करत असताना जे आपले चावल आहेत ना, ते उकडत्या पाण्यातच आपल्याला टाकायला लागते. हे नाही की आता पाणी आता उकळी आली नाही बुवा आणि आपण दिले भस्कन टाकून, मग पुरा सत्यानाश झाला म्हणून समजून घ्यायचा तुमच्या बिर्याणीचा. तर कधी बी चावल उकडत्या पाण्यातच बिलकुल टाकायचे. तर मला ना थोडंसं पाणी कमी वाटत आहे, तर मी म्हटलं चला जाऊ द्या. तरी जे पाणी कमी वाटलं ना, तर मी एका साईडला गरम करायसाठी ठेवून दिलं होतं. आता झाकण ठेवू, 10 मिनटानंतर आपण पाहू आपली बिर्याणीचे हाल काय चालू आहेत. तर बघू शकता थोडंसं पाणी कमी पडलंच, मी म्हटलं होतं ना स्टार्टिंगलेच हे थोडंसं पाणी कमी पडलं. तर याच्यात थोडंसं 1.5 ग्लास पाणी मी गरम पाणी करून टाकायचं. गरम आपल्याला आहे ना, गरम पाणी, थंडगार पाणी नाही ओतून द्यायचं याच्यात. नंतर बस मग एवढी मोठी मेहनत तुमची गेली वाया. तर आता 5 मिनटानंतर आता आपण पाहू. तर बघू शकता मित्रांनो, आपली बिर्याणी होत आली, होत याने कंप्लीटच झाली असं समजा आहे ना. तर स्लो फ्लेमवरच आपल्याला बिर्याणी शिजवा लागत असते आहे ना. कधी बी लक्षात ठेवायचं की स्लो फ्लेम गॅसची करायची, स्पीड करायची नाही. स्लो फ्लेमवरच आपल्याला आपली बिर्याणी शिजून घ्यायची आहे शेवटपर्यंत. तर वरून टाकला मस्त फ्राय केलेला कांदा, त्याच्यातलाच कांदा मी थोडासा ठेवला होता फ्राय करायसाठी. आणि मस्त धनिया टाकला हिरवा हिरवा गार बिलकुल. आणि आपली बिर्याणी झाली रेडी. तर तुम्ही बघू शकता अशी भन्नाट बिर्याणी झाली ना. माझ्या लेकरं म्हणून राहिले, मम्मा तू ना इकडे येऊन एक नंबर बिर्याणी बनवून राहिली, हैदराबाद बिर्याणीसारखी बिर्याणी बनवून राहिली तू, असे म्हणत जात माझे लेकरं. एक नंबर मस्त बिर्याणी बनली, मस्त लेकरं पोटभर जेवले, मी बी मस्त जेवण केलं. तर पाच सुटसुटीत बिलकुल पूर्ण चावल वेगवेगळा झाला आहे बा, बघू शकता तुम्ही. अशी एक नंबर बिर्याणी बनली होती एकदम हॉटेल स्टाईलमध्ये. तर बघा मित्रांनो, आणि खायला बी एकदम चविष्ट अशी भन्नाट चव झाली होती ना, काय सांगू तुम्हाला, खरोखर मस्त मस्त बिर्याणी झाली होती एक नंबर. तर आपल्याला कधी बी ना पाण्याचं प्रमाण हे व्यवस्थितच ठेवावं लागते. आणि बाय चान्स पडलं बी कमी तर ते गरम करूनच टाकावं लागते आपल्याला, थंडगार पाणी नाही वतत बसावं लागत या बिर्याणीत आहे ना, तरच बिर्याणी एक नंबर होते आपली. तर मित्रांनो, तुम्हाला जर खरोखर मला बिर्याणीचा व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज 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 लाईक करा, तुमच्या मित्रात शेअर करा, एक सुंदरशी कमेंट करा. तुम्ही जर नवीन असाल माझ्या चॅनलवरती तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन जरूर दाबा, ताकी जो बी मी व्हिडिओ टाकेन तो तुमच्याकडे तुमच्या मोबाईलमध्ये पय्यत पय्यत येऊन जाणार आहे, कुठी न थांबता आहे ना. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ इथंच समाप्त करू, परत भेटू एका भन्नाट रेसिपीमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र, बाय.